नमस्कार, मी प्राध्यापक सतीश शिर्के. कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील जयंतीसाठी सूत्रसंचालन स्क्रिप्ट या व्हिडिओमध्ये देत आहे. ही स्क्रिप्ट ऐकल्यानंतर आपण कर्मवीर जयंतीच्या सोहळ्याचं उत्तम सूत्रसंचालन करू शकाल, उत्तम भाषण करण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कर्मवीरांवरती चांगली भाषणं त्या ठिकाणी मिळतील आणि आपण माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सूत्रसंचालन, निवेदन, भाषणं आणि सभा संयोजनाचे असंख्य व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तेव्हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कर्मवीरांना अभिवादन म्हणून एक छानशी कॉमेंटसुद्धा करा. चला तर डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील जयंती कार्यक्रम. सूत्रसंचालकांना म्हणायचंय, पाहुण्यांचं आगमन होताना शिक्षण हीच खरी संपत्ती आहे आणि समाजातील प्रत्येकाला ते समान संधीने मिळाले पाहिजे. या विचारांचा वारसा देणारे श्रमिक, शेतकरी व वंचित घटकांचे खरे तारणहार, लोकशिक्षणाचे जनक, कष्टकरी समाजाला ज्ञानप्रकाश देणारे कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त आपण सारे येथे जमलो आहोत. आदरणीय अध्यक्ष, नाव घ्या, प्रमुख पाहुणे, विशेष आमंत्रित मान्यवर, शिक्षक वर्ग, प्रिय विद्यार्थी आणि उपस्थित सर्व सभासद बंधू भगिनींनो, मी आपले सूत्रसंचालक आपले मनपूर्वक स्वागत करतो. इथं सूत्रसंचालकानं स्वतःचं नाव सांगायचंय. त्यानंतर आपण वळूया प्रतिमा पूजन किंवा दीपप्रज्वलन. बऱ्याचशा ठिकाणी काय केलं जातं की व्यासपीठावर सगळे पाहुणे स्थानापन्न केले जातात आणि पुन्हा सूत्रसंचालक म्हणतो की चला आता प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करूया. तर नेहमी वेळ वाचवावा आणि सूत्रसंचालनाच्या जबाबदारी असते, आपण येतानाच पाहुण्यांना प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यासाठी त्या ठिकाणी उद्घोषित करा, उद्घोषणा करा आणि नंतर व्यासपीठावर बसायला पाहिजे. आता प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन. दीपप्रज्वलन काही ठिकाणी केलं जातं, काही ठिकाणी नाही केलं जात, तर ते ऐच्छिक आहे. आता कार्यक्रमाची सुरुवात आपण कर्मवीरांच्या प्रतिमा पूजनाने करूया, कारण कर्मवीर जयंती म्हटल्यानंतर त्यांची प्रतिमा प्रथम येईल. लक्ष्मीवहिनीची प्रतिमा असेल किंवा त्या त्या भागातील कॉलेजचे काही संस्थापक असतात. आमच्या राधाबाई काळे महिला महाविद्यालय डॉक्टर त्या ठिकाणी शंकररावजी काळेसाहेब यांची प्रतिमा त्या ठिकाणी ठेवली जाते, राधाबाईंची प्रतिमा ठेवली जाते. तुम्ही त्या प्रतिमा ठेवू शकतात आणि म्हणता येईल की विनंती करतो की मान्यवर अतिथी व अध्यक्ष यांना आपण प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करावं. ते करत असताना तुम्ही म्हणू शकता, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावण्यासाठी महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात डोंगर दऱ्यात अनवनी भटकणारा, महाराष्ट्राची अस्मिता जागविणारा, मनगटातील ताकद तोलायला लावणारा लोकविलक्षण धन्वंतरी.
समाजाच्या निरक्षरतेचा कलंक दूर करणारा, देव दगडात नसतो तर माणसात असतो हे हेरून माणूसपण पेरणारा भाग्यविधाता महामानव ज्ञानदूत पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रेरक व पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन. असं करून तोपर्यंत प्रतिमा पूजन होईल आणि तुम्ही निमंत्रित आमंत्रित पाहुण्यांना व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करायची आहे. पुढचा टप्पा येतो प्रास्ताविकाचा. त्यावेळेस सूत्रसंचालकानं म्हणायचं, कोणत्याही कार्यक्रमाचं औचित्य साधण्यासाठी करावं लागतं ते प्रास्ताविक. आजच्या कार्यक्रमाचे औचित्य आपल्या प्रास्ताविकातून सांगत आहेत प्राचार्य माननीय, त्यांच्या नावाचा उल्लेख करा आणि त्यांना सन्मानानं आमंत्रित करा. त्यांचं प्रास्ताविक झाल्यानंतर टप्पा येतो रयत गीताचा. आता अन्य ठिकाणी काही स्वागत गीत, प्रार्थना गीत घेतली जातात, परंतु रयत शिक्षण संस्थेमध्ये रयत गीत हेच स्वागत गीत आहे आणि हेच प्रार्थना गीत आहे, त्यामुळे रयत गीतच आपण घेतलं पाहिजे. मान्यवर उपस्थित पाहुणे, शिक्षकवृंद, विद्यार्थी बालमित्रांनो, आपल्या रयत शिक्षण संस्थेचे हे गीत म्हणजे केवळ शब्दाचा संगम नाही, तर ही आहे एका विचाराची, एका स्वप्नाची आणि एका संस्कार पर्वाची सजीव अभिव्यक्ती. कर्मवीरांनी समाजातील दुर्बल वंचित घटकांकरिता शिक्षणाचा दीप प्रज्वलित केला. त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या अखंड त्यागाचा गौरव रयत गीतात उमटतो. हे गीत आपल्याला एकत्र बांधते, प्रेरणा देते आणि रयत परिवाराशी असलेली आपली नाळ अधिक दृढ करते. चला तर मग त्या मंगल वातावरणासाठी आता आमच्या विद्यार्थी भगिनी रयत गीत सादर करत आहेत आणि मग रयत गीत सादर झालं पाहिजे. ते झाल्यानंतर धन्यवाद म्हणा. त्यानंतरचा टप्पा येतो मान्यवरांचे स्वागत, परिचय आणि सत्कार. आता यामध्ये तीन याच्यामध्ये उपटप्पे करता येतात, वेगळी माणसं तुम्हाला घेता येतील, परंतु स्वागत करणाऱ्यानं स्वागतही करावा, त्यांचा थोडक्यात परिचय आणि लगेच सत्काराला त्या ठिकाणी आमंत्रित केलं तर ते उचित ठरेल. आता आपल्यासमोर उपस्थित मान्यवरांचा परिचय आणि सत्कार सन्मान करूया. आलेल्या अतिथींचं आगत स्वागत करणं ही आपली भारतीय परंपरा. या उच्च परंपरेचे पाईक म्हणून आपण मान्यवरांचा सन्मान सत्कार करूया. त्यांनी तो स्वीकारावा असे मी त्यांना विनंती करतो. अध्यक्ष म्हणून नामोल्लेख करा, प्रमुख पाहुणे आणि विशेष आमंत्रित मान्यवर म्हणून प्रमुख व्याख्याते आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करा आणि ज्यांच्याकडे ही जबाबदारी दिली असेल किंवा सूत्रसंचालकच जबाबदारी घेऊन ती पार पाडू शकतात. त्यानंतर विद्यार्थी मनोगत सुद्धा करण्याची संधी काही शाखांमध्ये दिली जाते. आता आपल्या विद्यार्थी प्रतिनिधीकडून कर्मवीरांवरील काही विचार आपण ऐकूया.
एखादा प्रातिनिधिक विद्यार्थी घ्या. त्यानंतर काही शाळा महाविद्यालयामध्ये ग्रामस्थ मनोगताला सुद्धा संधी दिली जाते. एखादं ग्रामस्थ मनोगत सुद्धा घेता येणं शक्य आहे, घेऊ शकता. त्यानंतर येतं प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन. तुम्ही म्हणू शकता, कर्मवीरांचे जीवन म्हणजे प्रेरणेचा झरा आहे. शिक्षण, श्रम, प्रामाणिकपणा आणि सामाजिक न्याय यांचा संदेश देणारे त्यांचे विचार आजही तितकेच ताजे आहेत. आता आपण प्रमुख पाहुण्यांचे विचार ऐकूया आणि मग त्या पाहुण्यांचं तुम्ही म्हणायचं, मी पाहुण्यांचा नामोल्लेख करा, यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावे. प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर धन्यवाद म्हणा. त्यानंतर प्रमुख व्याख्याते मनोगत. कर्मवीर जयंतीला कर्मवीरांवरती बोलणारा एखादा वक्ता असणं आवश्यक आहे आणि म्हणून हा सप्ताह ठेवलेला आहे की वक्ते सर्वत्र उपलब्ध व्हावेत. श्रमाला वंदन, शिक्षणाला अर्पण, श्रमाला वंदन, शिक्षणाला अर्पण ही भाऊरावायांची शिकवण आपल्याला आजही मार्गदर्शक ठरते. कर्मवीरांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी येत आहेत आजचे आपले प्रमुख व्याख्याते माननीय, तुम्ही त्यांचं नाव घ्या आणि त्यांच्या भाषणाला निमंत्रित करा. शेवटचा टप्पा येतो अध्यक्षीय भाषण. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे कार्य केवळ स्मरणात ठेवण्यापुरते मर्यादित न ठेवता त्यांच्या ध्येयविचारांचा प्रसार व विस्तार करणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली, आदरांजली ठरेल. ही प्रेरणादायी वाणी ऐकण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. मी आदरणीय अध्यक्ष माननीय यांना त्यांचे मौलिक विचार मांडण्याची विनंती करतो आणि अध्यक्षांना पाचारण करा आणि त्यांचं मनोगत घ्या. शेवटचा टप्पा येतो कृतज्ञता व आभार प्रदर्शन. सूत्रसंचालकाला म्हणता येईल, आभाराने नाती जोडली जातात, जोडलेली नाती टिकून राहतात, टिकलेली नाती वाढत राहतात. असं म्हणून माणसाच्या मनात ऋणाची जाणीव राहील, ऋणकर्त्याबद्दल आदर राहील, तोपर्यंत माणुसकीची भावना कायम राहील. म्हणूनच आभार ऋणनिर्देश करण्यासाठी येत आहेत माननीय, त्यांचा नामोल्लेख करा आणि आभार प्रदर्शनाची जबाबदारी त्यांच्याकडे द्या. आभार प्रदर्शन होईल तेच कार्यक्रमाची उद्घोषणा संपण्याची करतील. तुम्ही जाता जाता सूत्रसंचालक म्हणू शकतात, समारोप ज्याने केले तोच खरा, ज्याने काम केले तोच खरा, ज्याने श्रम केले तोच खरा, ज्याने शिकवले जनतेला तोच खरा कर्मवीर भाऊराव पाटील. आणि असं शेवटी म्हणता येईल, आज जिकडे तिकडे वादच वाद आहेत, जातीयवाद, सीमावाद, समाजवाद, आमच्याकडून तुमच्यासाठी एकच वाद, धन्यवाद. आणि आजच्या जयंती सोहळा आपण संपन्न करूया. मी सूत्रसंचालक प्राध्यापक सतीश शिर्के आपली रजा घेतो. धन्यवाद.